साधं घेते आता.
साधं घ्या, संगीतमधले नको. हां हां
आता हे ना, हा महादेवाच्या पिंडीवर माणिक मोती जोडले, पांडुरंग पावा पाटलाच्या नावासाठी आई बाप सोडले.
हां. आईबाप कधी सोडले तुम्ही?
लग्न झालं की सोडले.
लग्न झाले की सोडले? नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर पंढरीचा महिमा हा आघात आहे. वारकरी जे आहे त्या महिला आहेत ज्यांचं वय जास्त, खरं तर घरात बसून खाल्लं पाहिजे अशा महिला आहेत, परंतु पांडुरंगाप्रती त्यांचं इतकं प्रेम आहे की ते ऊन वारा पाऊस कुठली तमा करत बाळगत नाहीत. आणि अशा ह्या महिला ज्या आहेत त्या काही यामध्ये लाडक्या मुख्यमंत्र्याच्या बहिणीसुद्धा आहेत. काही शासनाचा लाभ घेतला जाते. काही महिला पंढरीच्या दिशेने चालल्या आहेत. आजी, तुमचं नाव काय
इंदुबाई पांडुरंग सा- मालकाचं सांगू का?
सांगा ना.
इंदुबाई पांडुरंग जाधव.
आणि मग मालकाचं एक नाव घ्या की उखाण्यामध्ये, एक उखाण्यामध्ये नाव घ्या की.
हम्म हा घेते की.
हां,
इधरल्या भीतीचे धरले खांबा ते.
तिकडे पुढं बघायचं. हां, तिकडे पुढं बघायचं.
तिकडं बघ.
हां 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 नाव घ्या.
पुढं बघायचं का?
मग चला.
इधरल्या भीतीचे धरले खांबा ते बाई पोटी जलमले राम राम गेले मंदिर पाहिले पंधरा
हां, मोठ्या नावाला.
नाही.
हां, पहिल्यापासून दुसरं घ्या.
बरं, साधं घेते आता.
साधं घ्या, संगीतमधले नको. हां हां.
आता हे ना, हा
हो, इकडं सारखं असं बाजूला. हां
महादेवाच्या पिंडीवर माणिक मोती जोडले, पांडुरंग पावा पाटलाच्या नावासाठी आई बाप सोडले.
हां. आईबाप कधी सोडले तुम्ही?
लग्न झालं की सोडले.
लग्न झाले की सोडले? मग आता पंढरीच्या पुढे या. पंढरीच्या वाट्याने चाललेला आहात, मग तुमचं वय इतकं झालं तरी सुद्धा तुम्ही प्रवास करताय. काय एनर्जी, ताकद कुठून अंगात येते?
हम्म मग ते पहिल्यापासून खाल्लेलं आहे आई बापाच्या राहतात मरणाचं, तेव्हा ही ताकद आहे.
बर बर. आता किती आहेत महिला तुमच्यासोबत?
आता आम्ही लई मोठे आता महिना का किती सांगू मी आता.
बर, सात आठ आहेत.
हा होय, हे आमच्या आहेत सात आठ, पण तरी आल्या जग तीन आल्या आता.
सोनाली का? ते आले ते.
हा, काय नाही, चांगलं आहे.
काय वातावरण आहे? घरची आठवण वगैरे येते का?
हा होती, पण देवाच्या वाटण नाही करीत मी.
होय. फोन बिन येत नाही का?
काय नाही.
फोन करत नाही का?
हा फोन नाही फिन नाही, काय नाही कोणाचा, मला फोनाची गरज नाही.
काय नाही. म्हातारी आहे का गेले काय मग?
म्हणा का म्हणा ना. हा म्हातारी तर गेली देवाच्या वाटाने तर उलट चांगलं आहे.
बर. एक दिवसच आपण घर सोडून बघावं आणि घर सोडल्यानंतर बाहेरच्या बाजूला जीवन कसं असतंय, ऊन असतंय, वारा असतंय, इथं डा डासाची कॉईल नसते किंवा इथं फॅन नसतोय, कुठल्याही सुविधा नसतात. जिथं निवारा मिळेल अशा ठिकाणी हे गुजरण करत असतात. काय सांगाल, तुमचं नाव काय?
यमुनाबाई रावसाहेब जाधव.
थांबा जी, इथंच रावसाहेब.
आता आता इथंच ठेवायचं.
माझंच थांबा.
हां,
यमुनाबाई रावसाहेब जाधव.
किती दिवस झाला तुम्ही या दिंडीमध्ये आहेत आणि लो दिंडीमध्ये लोक किती आहेत
तिने बाई सांगतात.
आपले सांगा एवढी
तुमचे सांगा हो.
आमच्या आहेत या सात आठ बाया.
सात आठ दहा आहेत.
हा,
तर किती दिवस झाला तुम्ही या दिंडीमध्ये आले?
आज आठवा मुकामी, आठवा मुकामी.
हां, आठवा मुक्काम आहे.
हा, चांगलं वाटतंय.
कसं वाटतंय दिंडी साधारण? वारी किती आहे तुमची?
माई वारी असन सतरा अठरा असन वारी पंढरी.
सतरा अठरा.
हा
बरं, एक आनंद मिळतोय.
हा.
घरची आठवण येते का?
नाही, पंढरीला आले आठवणच नाही.
अजिबात नाही. का बरं?
देवा द्याल सर.
देवाच्या वाटाने चालत म्हणले काय आठवणी.
बरं. आजी काय सांगाल, तुम्ही तुम्ही वारीला निघालेला आहात, तुमचं कुठलं गाव?
कापसी.
कापसी.
हा.
तालुका? तालुका तालुका कडाष्टी.
आष्टी. हा.
बर, तर काय वाटतंय साधारण तुम्ही प्रवास केला इथं?
काय वाटतंय आता जावं वाटतं म्हणून आता चला येईना तरी चाललोतच.
बरं, काय पाय बी दुखते हा?
पाय दुखत येत.
काय त्रास वगैरे काय?
त्रास म्हणजे आता लय पाय दुखतोय, पण आता काही बसायचं काही चालायचं.
निवाऱ्याची सोय काय असते? एक महिला म्हणून काय वाटतं, आजी आहेत आपण, पहिल्यांदा सर्वात मोठा आराम आहे, तो आराम मिळतो का? झोप मिळते का?
झोप मिळती ही काय असं कुठं बी असली जागा तर आतमधी, नाही तर कुठं बाहेर, कसं बी जसा टाईम येईन तसं.
हं. असा कुठे एखादा प्रसंग आलाय की जागा मिळाला नाही, वरनं पाऊस येतो, असं कधी झालंय का?
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही, लय लोक सेवा करते,
अजून
देते तर.
लय लोक सेवा करते.
देते, म्हणजे असं कुठं पावसात झोपायची वेळ आले नाही, म्हणजे पांडुरंग तुमचा चांगल्यावरती आहे.
नाही नाही आहे. हा हा हा.
ठीक आहे, बरोबर. काय तुमचं नाव, किती दिवस झालं प्रवासात आहात आणि काय वाटतंय घर सोडल्यानंतर काय वाटतंय?
काय नाही वाटत.
काय वाटत नाही? घरची आठवण वगैरे येते का नाही?
हां, आठवण नाही, काय नाही, ध्यान नाही येत, काय नाही, काय नाही, फोन बिन काय नाही, काय नाही.
काय नाही येत. बर, दिंडी चालक कोण आहेत?
हां.
दिंडी चालक कोण आहेत?
आता ते हा हा
दिंडी चालक महाराज महाराज हा
महाराज महाराज काशीनाथ महाराज,
काशीनाथ महाराज.
काशीनाथ.
काशीनाथ महाराज.
बर बर, ठीक आहे.
हं.
आजी, तुमचं पण वय झालंय, या वयात सुद्धा तुम्ही प्रवास करताय पांडुरंगाच्या भेटीसाठी चाललेला, काय वाटतंय साधारण?
जावं वाटतं, आवड लागते.
आवड लागते.
हं.
मग आवड तुम्ही किती दिवस झालं वारीमध्ये?
सहावी सातवी वारी आहे.
सातवी वारी. एक महिला किंवा आजी म्हणून तुम्ही आज तुमचं वय जे आहे ते घरात बसून खाण्याचं आहे, तुम्ही आज वारीला निघाला, काय साधारण काय वाटतं साधारण?
हां हां. ते येळ आली की पोटात भडभड होऊन जावंच वाटतं.
माघारी जावं वाटते, दिंडीत जावं वाटतंय?
दिंडीत जावं वाटतं. हां
होय, दरवर्षी जावं वाटते, म्हणजे जाव आषाढी वारी आली की जावं वाटतंय तुम्हाला?
हां. जावं वाटतं.
बरोबर, ठीक आहे.
हां.
बाकीचं काय मग जेवण खाणं काय?
जेवण पद्धतशीर भेटतं.
किती प्रवास आतापर्यंत केला तुम्ही आता? कितवा मुक्काम आहे?
आठवा आहे.
आठवा मुक्काम आहे. तर खरं तर पडद्याच्या मागचं रिअल वास्तव आणि वारकऱ्यांचं खरं तर जीवन, जो वारकरी आहे ऊन पारा पाऊस याची कुठलीही तमा बाळगत नाही आणि तोच खरा वारकरी असतो. आपण सर्वसाधारण जर जिने जगायचं म्हणलं, एक दिवस घराच्या बाहेर पडून बघा आणि मुक्काम करून बघा काय जिणं असतं, ते वारकऱ्यांनाच माहीत असतं. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.